नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Bhandara दौऱ्यावर, करणार 547 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज दिनांक 24 जून रोजी Bhandara जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे Bhandara विधानसभा क्षेत्रातील 547 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन करणार असून कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. आज सोमवार सकाळी 10 वाजता वर्षा निवासस्थान येथून मोटारीने मुंबई विमानतळाकडे प्रयाण करणार आहे. त्यानंतर सकाळी 10:30 वाजता मुंबई विमानतळावरून नागपूरकडे प्रयाण, सकाळी 10:45 वाजता नागपूर विमानतळ येथे आगमन व मोटारीने वैनगंगा नदीकाठाकडे प्रयाण करणार आहे. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे भूमिपूजन करून दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी मोटारीने रेल्वे ग्राउंडकडे प्रयाण व Bhandara विधानसभा क्षेत्रातील 547 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन करून मुख्यमंत्री कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित राहतील. दुपारी 2 वाजता मोटारीने नागपूर विमानतळाकडे प्रयाण करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज Bhandara जिल्ह्यातील पर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे भूमिपूजन व Bhandara विधानसभा क्षेत्रातील 547 कोटींच्या विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याकरिता जिल्ह्यात येत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासंबंधाने जिल्ह्यात येणाऱ्या वाहनांकरिता विशेष ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तुमसर व मोहाडी मार्गे येणाऱ्या वाहनांकरिता दसरा मैदान, जिल्हा माता शाळा सहकार नगर व जकातदार कन्या शाळा येथे वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. पवनी अडाळ व साकोली मार्गे येणाऱ्या वाहनांकरिता तुरस्कर मैदान व गांधी उच्च प्राथमिक शाळा मुस्लिम लायब्ररी चौक येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. जवाहरनगर व फुलमोगरा मार्गे येणाऱ्या वाहनांकरिता गणेश स्कूल राजीव गांधी चौक येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. सातोना, खोकरला व मोहदुरा मार्गे येणाऱ्या वाहनांकरिता म्हाडा कॉलनी मैदान खात रोड येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. अधिकारी व VIP वाहनांकरिता नूतन महाराष्ट्र विद्यालय येथे पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे, तर सेंट पॉल स्कूल येथील जागा राखीव ठेवण्यात आली आहे.